अरे अरे विचारू, नव्वद टक्के तर असंच म्हणतात मी हे म्हणून बरं आहे, नाही तर तुमचं वाटोळ झालं असतं. हा पा. ती म्हणते तुमचं ना आमचं सारखंच, असं सगळं सारखंच आहे ना महाराज. आम्ही जर इकडं कथा सांगत असलो, पोथी सांगत असलो तरी घरी गेल्यावर तसंच ऐकावं लागत, तुमचं पोथी तिकडंच राहू द्या, तिकडंच सांगा, असं ऐकून घ्यावंच लागतं. सर जर सर जर मुलांना शिकवत असले आणि ते जर घरी शिकवायला लागले तर घरच्यांना म्हणावं लागतं तुमचं ती शाळा शाळेतच भरवा, घरी सांगू नका. अहो जज साहेब निकाल देत असले तरी जज साहेबाला घरी म्हणावं लागत तुमचा निकाल तिकडच, मी निकाल करणार. सामान्याचं उदाहरण सोडावं तसं महादेवाचं झालं, भगवान विष्णूच आहे, तुमचं आमचं काय. भवानी ऐकायला तयार नाही. भवानी म्हणते महादेवा तुम्ही रात्रंदिवस त्या रामाचं भजन करता, त्या रामाची परीक्षा मला पाहिजे. म्हणून आई भवानी जगदंबा सीतेचं रूप घेते, रामाच्या पुढे उभा राहते. लखन भैया म्हणतात रामा पाहना ती सीता माता आली. <laughs> राम प्रभू जवळ गेले, पायावर डोकं टेकवलं, हात जोडले. सीता दचकली. रामा अहो मी सीता. सीता हात जोडून राम म्हणतायत, हे आई कशाला आलीस, एकटीच आलीस? भवानी माझ्या महादेवाला नाही आणलं सोबत. हात जोडून प्रार्थना केली. तिला विचारलं, तुकाई तुकाई तुझे नामाई, श्री छत्र शोभे तुको बादशाही, उदो त्रिपुटी मंत्र वाचे शिवेचा, करी गर्जना दासहारे नुकेचा. हे आई तुकाई तुकाई म्हणून तुका आली, म्हणून तिचं नाव पडलं तुकाई. ही तुकाई कोण? कोण ही तुकाई? जिचं नाव श्रीराम वरदायनी, तुळजापूरची भवानी. या तुळजापूरच्या भवानीचं नाव तुकाई, म्हणून तिथेच भवानी वापस आली. महादेवाला मात्र राग आला. महादेव म्हणले, सते तू जरी माझ्या सोबत असली तरी तुझ्याकडून माझ्याकडून तुझा मानसिक त्याग म्हणून आजपासून तू उतरली. त्याच्यामुळे सतीनं याचं कारण झालं एक, ती सती अग्नीमध्ये प्रवेश करती झाली, हे पहिलं कारण. मग ते सतीची कथा कशी ती पाहायची तर पूर्वी दत्त अवतार.
या कपिलदेवजी महाराजांना नऊ बहिणी होत्या, म्हणजेच अत्री आणि अनुसुयेला. त्या अत्रीला अनुसया पत्नी मिळाली, म्हणजेच कर्दमाला आणि देवहूतीला नऊ मुली होत्या. सर्वात ज्येष्ठ मुलगी होती, तिचं नाव होतं अनुसुया. ही अनुसुया कर्दम ऋषीला या अत्री ऋषीला दिली आणि अत्री अनुसुयानं एका पर्वतावर खडतर तप केलं. त्या पर्वताचं नाव काय? आजही तो पर्वत आहे, आज त्याला माहूरगड म्हणतात. पूर्वी त्या पत्राचं नाव होतं पर्वताचं वृक्षाक्ष नावाचा पर्वत. तिथे दोघ जण तपश्चर्या करतात. किती दिवस तप करतात? एक, दोन, तीन, चार, किती दिवस? हजारो वर्ष तप केलं. ब्रह्म विष्णू महादेव तिन्ही देव प्रसन्न झाले. काय मागायचं ते मागा. त्यांनी मागणं मागितलं, तुमच्या तिघासारखे आम्हाला पुत्र व्हावे. ती म्हणले आम्ही तिघच तुझ्या घरी अवतार घेऊ, म्हणून तिघ जण जन्माला आले. पहिला मुलगा झाला दुर्वासा, म्हणजे महादेवाचा अंश. दुसरा मुलगा झाला सोम, म्हणजे ब्रह्मदेवाचा अंश.